बघा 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 देशात गाजलेल्या वाईतील हत्याकांड प्रकरणातील आरोपी संतोष पोळ यांनी कोर्टात एक अर्ज केल्यानं या प्रकरणाला कलाटणी मिळाली. खरं तर संतोष पोळ यांनी कोर्टामध्ये त्याच्या या प्रकरणामध्ये अन्य आरोपी असल्याचं अर्ज करत या प्रकरणामध्ये तपासी अधिकाऱ्यांनी कुठंतरी या प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक त्रुटी ठेवल्यानं या प्रकरणामध्ये आरोपींना वाचवण्याचं काम केलं जात असल्याचा अर्ज केला आहे. त्यामुळं या संदर्भात आता त्या वकिलांनी अर्ज सादर केल्यानंतर त्या वकिलांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण पाहणार आहोत.
आज अ, महाराष्ट्रात गाजलेला खून खटला संतोष पोळ याची आज सुनावणी होती. या कामी मागील तारखेला संतोष पोळ यांनी मेहरबान कोर्टात सी आर पी सी कलम तीनशे एकोणीसमध्ये प्रमाणे अर्ज दिलेला आहे. सदरील खून खटल्यामध्ये माफीचा साक्षीदार ज्योती मांढरे यांनी जे एकशे चौसष्टचा जबाब मेहरबान कोर्टात सादर केलेला होता आणि चीप दिलेली आहे, त्यामध्ये अ, स्कोलिन इंजेक्शन अजिम मुजावर यांनी उपलब्ध करून दिलेलं होतं. तसेच मयत मंगल जेधे, नथमल भंडारी व सलमा शेख यांचे मोबाईल मयत झाल्यानंतर ज्योती मांढरेचे वडील पांडुरंग मांढरे यांनी कोल्हापूर येथे वापरले असाही तिने जबाब दिलेला आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर घोटवडेकर यांच्या हॉस्पिटलमध्ये मशिनरी आणि स्कोलिन इंजेक्शन तिथून उपलब्ध झाले असाही जबाब तिने दिलेला आहे. त्यामुळे हा तपास करताना अ, तत्कालीन पोलीस निरीक्षक विनायक वेताळ यांनी काही त्रुटी ठेवलेल्या आहेत असाही त्यांनी अर्जात आरोप केलेला आहे. आणि त्यामुळे तीनशे एकोणीस प्रमाणे प्रत्यक्ष खुन्यात डॉक्टर घोटवडेकर आणि पांडुरंग मांढरे, विकास मांढरे, अजिम मुजावर यांचा सहभाग असल्याचा कोर्टासमोर त्यांनी अर्ज दिलेला आहे. त्या अर्जावर मेहरबान कोर्टाने सरकार पक्षाचे म्हणणे द्यावे असा हुकूम केलेला आहे.
नेमकं पोलिसांकडून नेमकं काय गहाळपणा होतोय, काय सांगा?
सदर खटल्यातील जे सोने वापरण्यात दिलेलं होतं त्या आरोपींचा तपास सखोल केलेला नाही असा संतोष पोळचा आरोप आहे.
आता
पुरावा असूनही पुरावा दडवण्याचा प्रयत्न केलाय, तो नेमका कोणता?
आता मैताचे मोबाईल जर माफीचा साक्षीदार सांगते की पांडुरंग मांढरे यांनी वापरलेले होते, तर याबाबतचा सखोल तपास केला नाही असं ॲप अर्जामध्ये डॉक्टर पोळनं म्हटलेलं आहे.